देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण वर्तमानपत्र, मोबाईलचे वेगळी वेगळी ॲप्लिकेशन, त्यांनी एक जाहिरात दिली. जी जाहिरात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सिंहासनाधीश पुतळा आहे त्याला पुष्पहार अर्पण करताना मुख्यमंत्री देवाभाऊंचा फोटो आहे. महाराष्ट्रामध्ये आज सगळ्या वर्तमानपत्राचं पहिलं पान ही जाहिरात पाहून प्रत्येकाला शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होतात याचा आनंद पण झाला आणि आश्चर्य पण वाटलं महाराष्ट्रातल्या लोकांना की अचानक देवाभाऊंनी अशी जाहिरात का दिली, त्याच्यावर बाकी काहीच टाकलं नाही. म्हणजे सरकार काय सांगू पाहतंय या फोटोच्या माध्यमातून? मला असं वाटतं की मुंबईमध्ये जे मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं, सरकारनं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही बघा कसं आरक्षण देऊ शकलो यासाठी ती जाहिरात दिलेली असेल तर देवाभाऊ सावधान, प्रामाणिकपणे सांगा हे खरंय का? मराठ्यांचं अजूनही समाधान झालंय का? हैदराबाद गॅझेट म्हणजे शंभर टक्के पुरावा, सातारा गॅझेट म्हणजे शंभर टक्के पुरावा आणि ओबीसीचं आरक्षण तुम्ही म्हणजे खाणारच नाही, वगळणारच नाही, हे अजून मराठ्यांमध्ये सुद्धा संभ्रम आहे, तो पहिला बाहेर काढा ना. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न जर तुम्ही मार्गा लावला असेल, धनगर समाज हा काय महाराष्ट्राच्या बाहेर राहतो का? किती दिवस झालं धनगर समाज किती वर्षापासून धनगर आरक्षणाची मागणी करतोय. देवाभाऊ, ही छत्रपती शिवाजी महाराजांची जाहिरात देताना तुम्ही अगोदर सारासार विचार करणं अपेक्षित होतं की खरंच आपली नैतिक जबाबदारी आहे का? अजून आपण आरक्षणाचे प्रश्न तसेच प्रलंबित ठेवले. अजून एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न, दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या विधानसभेच्या निमित्तानं तुम्ही शब्द दिला होता याच धनगर समाजाला. त्या अगोदर बारामतीमध्ये खूप मोठं आंदोलन झालं होतं. तुम्ही काय म्हणाला होता धनगर समाजाला की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतो का? तर केंद्राच्या आणि राज्याच्या सूचीमध्ये धनगर समाज हा एस टी प्रवर्गामध्ये आहेच, फक्त ते आरक्षण लागू करायचंय, इम्प्लिमेंट करायचंय. म्हणजे धनगरांना काही स्वतंत्र आरक्षण द्यायची गरज नाही. इतर राज्यांमध्ये जे प्रवर्गामध्ये आहे त्याच प्रवर्गामध्ये महाराष्ट्रात अपेक्षित आहे. लढतोय, भांडतोय, झगडतोय, रस्त्यावर उतरतोय, देवाभाऊंनी दिलं नाही, दोन हजार पंचवीस उजळलं, तरी पण अजून त्या आरक्षणावर चकार शब्द काढत नाही. ही जी जाहिरात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जसा मराठा समाज आहे, तसाच धनगर समाज सुद्धा आहे. मग तुमची नैतिक जबाबदारी धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा मार्गी लावायची. सरकार धनगर समाजाला का आरक्षण देऊ शकत नाही? आणि ही गोष्ट फार गंभीर आहे. आणि धनगर समाजाला जर हे वेड्यात काढत असतील तर ही साफ चुकीचं आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाची आणि दुर्दैवी गोष्ट अशी, काय त्या जाहिरातीमधून सिद्ध झालं? देवाभाऊंनी जाहिरात दिली म्हणजे आम्ही कसे तत्वनिष्ठ, हे सगळं निवडणुकाच्या दृष्टिकोनातून सुरू आहे. जर यांना खरंच आरक्षण द्यायचं असतं तर महाराष्ट्रातला आरक्षणाचा एकदा प्रश्नच मार्गी लावला असता, म्हणजे काय झालं असतं? पुढचे वेगळे वेगळे विषय प्रत्येक समाजाला असतील किंवा सरकार सुद्धा समाजाच्या हिताचे निर्णय घेऊन पुढे गेलं असतं. पण तसं झालंय का? तसं आरक्षण दिलं गेलंय का? अजून मुळात आरक्षणच दिलेलं नाही, मग हे कसे काय जाहिराती करू शकतात? स्वतःचीच पाठ थोपटून घेण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे असं मला वाटतं. आणि हे महाराष्ट्रात घडतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरं तर अभिमान सरकारला जेवढा आहे, जनतेला जेवढा आहे, शिवप्रेमींना जेवढा आहे, महाराष्ट्राला जेवढा आहे, तो इतर राज्यातल्या लोकांना आहे, देशातल्या लोकांना आहे. प्रत्येकाला अभिमान आहे. तुम्ही वेगळं दाखवण्याचं कारण काय? तुम्ही काहीतरी करताय, पण केलंय का? खरंच आरक्षण देऊ शकलेत का? आणि खरंच आरक्षण जर देऊ शकले असतील तर कदाचित मराठ्यांना किंवा धनगरांना हे सरकार फसवतंय असं सुद्धा वाटतंय, हे नाकारता येणारी गोष्ट नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सरकार म्हणून सरकारमधल्या लोकांना आणि काही लोकांना हाताशी धरून त्यांच्याकडे एखादं चॉकलेट दिलं म्हणजे धनगर समाजाचा प्रश्न मार्गी लागला. आणि आता सरकारला म्हणजे सरकार विरोधात बोलणारे भांडणारे कोणीच नाही. आणि खरं ज्याने धनगर समाजाच्या आरक्षणावर बोललं पाहिजे ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, म्हणून जर कदाचित त्यांचा हा केविलवाणी प्रयत्न असेल, अत्यंत शुद्ध हेतूने दुर्दैवी आहे. आणि हे महाराष्ट्राला शंभर टक्के सगळं कळतंय, सगळं दिसतंय. महाराष्ट्र सगळ्यांना ओळखून आहे. आणि देवाभाऊंनी ही तर जाहिरात दिली, ही जाहिरात देण्याचा आजचा तुमचं वर्तमानपत्र काढून बघा, या जाहिरातीचा अर्थच कळत नाही. फक्त त्यांना क्रेडिट घ्यायचे किंवा शाबासकी घ्यायचे किंवा स्वतःची पाठ थोपटवायचे.
एकदा महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या बैठका तरी घ्याव्यात. शिवाजी महाराजांबद्दल सरकारला आदर जर वाटत असेल तर आज गणपती विसर्जनाच्या निमित्ताने जाहिरात कशी काय हो? लोकांच्या मनात स्थान निर्माण करायचे म्हणून स्थान देवाभाऊ अशाने होणार नाही. तुम्हाला त्याच वेळेस आरक्षण तुम्ही देऊ शकता ज्या वेळेस तुम्ही, बघा लक्षात घ्या, खरंच शंभर टक्के टिकणारं आणि पुढच्या शंभर पिढ्यांना म्हणजे त्यांना लाभ होईल असं आरक्षण तुम्ही धनगर समाजाला दिलं, मराठा समाजाला दिलं तरच ती नैतिकता देवाभाऊंची शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याची आहे. महाराष्ट्राला देवाभाऊंची गरज असेल तर लोक सुद्धा त्यांना डोक्यावर घेतील, लोकांचे प्रश्न सोडवले तर. मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावून, ओबीसीच्या नेत्यांना हाताशी धरून, धनगर आरक्षणाबद्दल समाजाला फसवून, काही नेत्यांना काहीतरी देऊन हे जर सरकार करणार असेल तर मला असं वाटतं हे शोभणारही नाही. आणि हे याच्यातून देवाभाऊंनी जी आज पूर्ण पान जाहिरात दिली, तुम्ही तुमचा मोबाईल उघडा, एखादं ऍप्लिकेशन कुठलं तरी सुरू करा, लगेच वर स्क्रीनवर येतं. तुम्ही गुगलला जा, म्हणजे गुगलमध्ये सर्च करायचं गरज नाही, त्याची जी जाहिरात येते खाली वर लगेच तिथं ती जाहिरात सुरू होते देवाभाऊची. मी सकाळी तर प्रश्नात पडलो, म्हटलं असं काय शिवाजी महाराजांचरणी मुख्यमंत्री महोदय नतमस्तक झाले. तोपर्यंत मला अकोल्यातून किंवा इतर ठिकाणातून लगेच फोन यायला सुरुवात झाली की सर म्हणे बघा हे अशा अशा जाहिराती आहेत, याचं कारण काय हो? म्हणलं आता मला थेट देवाभाऊंना फोन करून विचारावं लागेल कारण काय, कारण त्यांनी महाराष्ट्राच्या हिताचं सगळ्यांना आनंदी वाटावं असं काहीच समर्पक काम केलेलं नाही. मग जर तसं नसेल तर मग शुद्ध हेतून फसवण्याचं कारण हे महाराष्ट्राला समजलं पाहिजे. आणि चांगली गोष्ट आहे, सरकारचा विनाकारण जाहिराती देऊन पैसे खर्च करण्याचा हेतू काय? प्रत्येक जाहिरातीला, प्रत्येक वर्तमानपत्राला कमीत कमी सात आठ ते दहा लाख रुपये एका वर्तमानपत्राचा जर खर्च असेल तर मग सगळ्या वर्तमानपत्राला दिलेल्या जाहिराती कोट्यवधी रुपये जर शासनाचे खर्च झाले असतील तर त्याच्यातून फायदा काय? काय केलंय असं महाराष्ट्रासाठी? महाराष्ट्रातल्या प्रमुख समाज बांधवांना काय दिलंय सरकारनं? याचं उत्तर देवाभाऊंना आज ना उद्या द्यावं लागेल. आणि लोक प्रश्न विचारतील, लोक प्रश्न विचारल्याशिवाय थांबणार नाही. परंतु ही सरकारची सुद्धा नैतिक जबाबदारी की हे आपण देऊ शकलेलो आहोत का? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, की सरकार म्हणजे मी तुम्हाला ती जाहिरात सुद्धा म्हणजे चांगल्या अर्थाने दाखवू शकतो किंवा काय जाहिरातीमध्ये त्यांनी मांडलंय किंवा काय जाहिरातीमध्ये दाखवलंय, किंवा तुमच्या घरात जर वर्तमानपत्र येत असेल आणि पहिल्यांदा तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही सुद्धा अचंबित झाला असाल. मग हे सगळं दाखवण्यामागचं कारण काय किंवा जाहिरात देण्याचं कारण काय, आणि याच्यावर मला प्रश्न पडला होता म्हणून मी आपल्या समोर आलो. बाकी जनता सुज्ञ, तुम्हाला ही गोष्ट पटली का? मला शंभर टक्के कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडत असतील तर बांधवांनो शेअर करत चला. मोठ्या व्हिडिओ मी वेगळ्या वेगळ्या विषयावर करत असतो, त्या मोठ्या व्हिडिओ पाहत चला. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार सर्वांना. शेअर करा.